नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आपला ग्राहक आणि स्वेटर विक्रेता यांचा मराठी इंग्रजी संवाद असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर वेळ नाही घेता झटपट सुरू करू आपण विक्रेता आणि ग्राहक. विक्रेता म्हणतो, नमस्कार, थंडी आली आहे, स्वेटर घेणार का? Seller said, hello, winter is here, would you like to buy a sweater? काय म्हणतो तो? Hello, winter is here, would you like to buy a sweater? ग्राहक म्हणतो, हो, पण किंमत किती आहे? Customer said, yes, but what is the price? काय म्हणतो? Yes, but what is the price? विक्रेता म्हणतो, हा स्वेटर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. Seller said, this sweater is only nine hundred ninety nine rupees. ग्राहक म्हणतो, खूप महाग नाही का? Customer said, isn't it is a bit expensive? काय म्हणतो तो? Isn't it is a bit expensive? विक्रेता म्हणतो, नाही सर, उत्तम दर्जाचा आहे आणि खूप गरम ठेवतो. Seller said, no sir, it is of very good quality and keep your very warm. काय म्हणतो तो? No sir, it is of very good quality and keep your very warm. ग्राहक म्हणतो, ठीक आहे, मला पांढरा रंग हवा आहे. Customer said, okay, I want it in the white colour. काय म्हणतो तो? Okay, I want it in white colour. विक्रेता म्हणतो, होय सर, पांढरा रंग आहे, साईज एल आहे, तुम्हाला तो चालेल का? Seller said, yes sir, we have white, it is size L, will it for fit you? काय म्हणतो तो? Yes sir, we have white, it size L, will it fit you? ग्राहक म्हणतो, हो चालेल, पण आणखी सवलत होणार का? Customer said, yes, it will be fit, but can I get some discount? काय म्हणतो तो? Yes, it will fit, but can I get some discount? विक्रेता म्हणतो, ठीक आहे, आज खास तुम्हाला दहा पर्सेंट सवलत देतो. Seller said, okay, today I will give you ten percent discount specially. काय म्हणतो तो? Okay, today I will give you a ten percent discount specially. ग्राहक म्हणतो, छान, मग तो घेईल. Customer said, great, I will take it then. विक्रेता म्हणतो, धन्यवाद सर, हिवाळा आनंददायी जावो. Seller said, thank you sir, have a warm and happy winter. काय म्हणतो तो? Thank you sir, have you warm and happy winter. तर मित्रांनो, हा आपला छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.